Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
उजनी आणि वीर धरणातून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे पंढरपूर शहरामध्ये पूरपरिस्थिती निर्माण झाली असून चंद्रभागा नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. चंद्रभागा पात्रानजीक असणाऱ्या अंबिकानगर आणि व्यास नारायण वसाहतीमध्ये पाणी घुसल्याने शंभर कुटुंबाचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आले. कालपासून उजनी आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात येऊ लागल्याने शहरातील नदीकाठच्या भागात रात्री उशिरा पाणी शिरण्यास सुरुवात झाली होती. त्यानंतर नगरपालिका प्रशासनाने रात्रीतून जवळपास शंभर कुटुंबांचं स्थलांतर सुरक्षित स्थळी केलंय. सध्या उजनी धरणात एक लाख सत्याहत्तर हजार क्युसेक विसर्ग आणि पाणी येत असल्याने धरणातून सध्या एक लाख एकतीस हजार सहाशे क्युसेक निसर्गाने भीमा नदीत पाणी सोडण्यात येत आहे. वीर धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यात थोडी कपात केली असून जवळपास पंचवीस हजार क्युसेकने विसर्ग नीरा नदीत पाणी सोडलं जाते. भीमा आणि नीरा नदीचा संगम नीरा नरसिंगपूर येथे होऊन हे सर्व पाणी पंढरपूरला चंद्रभागेत येत असल्याने पंढरपुरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. चंद्रभागेची इशारा पातळी चारशे त्रेचाळीस मीटर इतकी असून सध्या नदीतून चारशे त्रेचाळीस दशांश अठरा मीटर एवढी पाणी पातळी झाली आहे. पंढरपूर शहराची धोका पातळी चारशे पंचेचाळीस मीटर असून पाण्यात अजून वाढ झाल्यास शहराला महापुराचा धोका उद्भवणार आहे. याचबरोबर पंढरपूर तालुक्यातील बेचाळीस नदीकाठच्या गावांनाही प्रशासनाने सावधानतेचा इशारा दिला असून शेकडो हेक्टरवरची पिके सध्या पाण्याखाली गेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.